श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तीन जानेवारीला म्हणजेच शनिवारी आलेली आहे शाकंभरी पौर्णिमा. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर ही जी शाकंभरी पौर्णिमा आहे तर ती खूप अधिक पटीने हिचं महत्त्व सांगितलं गेलेलं आहे, कारण ही पौष महिन्यात येणारी शाकंभरी पौर्णिमा आहे. तर पहा, पौष शुक्ल सप्तमीला सुरू झालेली शाकंभरी नवरात्र हे शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी समाप्त होते आणि म्हणूनच या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असं म्हटलं जातं. शाकंभरी माता देवी भग भगवतीचा अवतार म्हणून या शाकंभरी देवीला ओळखलं जातं आणि त्यांचे नवरात्र जे आहेत तर ते सुरू झालेले होते, ते उद्या म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी समाप्त होणार आहे. भक्त शाकंभरी देवीची पूजा करतात. पोषणाची देवी ही सर्वांना जी सर्वांना पौष्टिक अन्न देते, भूक आणि अन्नाची कमतरता दूर करते. फळे, भाजीपाला हे तिच्याकडून आपल्याला मिळालेली एक भेटवस्तू आहे आणि त्यामुळेच हा सण तिच्या परोपकाराची कबुली देतो. म्हणूनच शाकंभरी देवीची उपासना करून भक्त तिच्या जीवन टिकवणाऱ्या आशीर्वादाबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात आणि तिची सतत कृपा आपल्यावरती राहावी यासाठी देखील प्रयत्न करत असतात. तिची सतत कृपा मिळवावी, त्याचबरोबर शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी काही सेवा व उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर आपल्याला अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. जर आपण या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू जर अर्पण केली तर एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. धन, धान्य, पैसा, संपत्ती कधीच कमी पडणार नाही, इतका हा प्रभावी उपाय आहे. याला तुम्ही सेवा देखील म्हणू शकता. तर पहा, हा उपाय कसा करायचा आहे, कोणती वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे, ती वस्तू अर्पण केल्यानंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ पाहणार असाल, तुम्हाला अजून पण पाहायचे असतील तर तुम्हाला शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबायचं आहे, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वात अगोदर भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांना देखील शेअर करा. शाकंभरी देवी ही दुसरी तिसरी कोणी नसून ती साक्षात जगदंबेचाच एक अवतार मानला जातो. म्हणजेच ती देवी पार्वती आहे आणि आपल्या देव्हारात असलेली अन्नपूर्णा माता. आणि अन्नपूर्णा देवी ही आपण देवी पार्वतीच्या स्वरूपात देव्हाऱ्यामध्ये स्थापन केलेली आहे आणि ही मूर्ती प्रत्येकाच्या घरामध्ये असते आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये वर्षभर धनधान्याची कमतरता भासत नाही. तर पहा, वर्षभरामध्ये येणाऱ्या नवरात्रीमध्ये या चार नवरात्रींचं विशेष महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. यामध्ये शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्र, शाकंभरी नवरात्र, त्याचबरोबर चौथी ही गुप्त नवरात्री असते. तर सध्या शाकंभरी नवरात्रीमध्ये जरी आपण पूजा, सेवा, उपासना करीत नसलो तरी काही किमान उपाय तर आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी अवश्य करावे. तसेच आपली कोणती कुलदेवी असेल तर तिचा कुळाचार करावा. त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपल्या घरामध्ये असते तर तिची सेवा, पूजा, उपासना करायची आहे. कारण शाकंभरी देवी म्हणजेच अन्नपूर्णा आणि अन्नपूर्णा म्हणजेच पार्वती देवी पार्वतीचा एक रूप आहे, जी सर्वांना पौष्टिक अन्न देते. ती पोषणाची देवी आहे. भूक आणि अन्नाची कमतरता ही कमी करत असते. जर तुम्ही तुमच्या घरात खूप कष्ट मेहनत करत असाल परंतु तुमच्या कष्टाला, मेहनतीला जर योग्य तो मोबदला प्राप्त होत नसेल किंवा नशिबाची साथ मिळत नसेल आणि आपल्याकडे पैसा येत असेल परंतु तो पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल, तो टिकून राहत नसेल, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, तसेच आपल्याकडून वायफट खर्च होत असेल, म्हणजेच आपल्या मूलभूत गरजा भागून सुद्धा आपण वेगवेगळ्या गोष्टींसाठी जर पैसा खर्च करत असेल तर त्यासाठी कुठेतरी आळा घालण्यासाठी, त्याचबरोबर घरामध्ये ज्या मूलभूत गरजा आहेत तो गरजा भागून आपल्याला थोडाफार पैसा आपला शिल्लक राहिला पाहिजे. आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावे, देवी लक्ष्मीचा आपल्या घरावरती आशीर्वाद राहावा, देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर स्वरूपात राहावी आणि त्यामुळेच पौर्णिमेच्या दिवशी काही विशेष उपाय केले जातात. त्यामुळे प्रत्येक पौर्णिमेला देवी लक्ष्मी जी आहे तर ती लक्ष्मी पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये उतरत असते आणि या काळामध्ये देवी लक्ष्मीची जो कोणी पूजा, उपासना, सेवा करतो त्या घरावर ती सदैव अखंड कृपा बरसवत असते आणि म्हणूनच ती त्या घरातून कुठेही जात नाही. तर पहा, देवी लक्ष्मी पैशाच्या स्वरूपात नाही तर तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान या स्वरूपात नांदत असते. आणि जर तुमच्या घरामध्ये खूप नकारात्मकता असेल, वास्तुदोष असतील किंवा तुम्हाला असलेले पितृदोष यामुळे तुमच्या घरामध्ये कोणत्याच गोष्टी तुमच्या मनासारख्या घडत नसतील, म्हणजेच तुम्हाला कितीही कष्ट मेहनत केली तरी तुमच्या म इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होत नसतील, तसेच सतत घरामध्ये वादविवाद, क्लेश, कलह, भांडणं यासारख्या गोष्टी घडत असतील, तुमच्या घरातील लहान मुलं असतील ते चिडचिडेपणा करत असतील, मोठे मुलं असतील ते ते ऐकत नसतील, अभ्यास करत नसतील, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये उपवर म्हणजेच मुला मुलं मुली जे आहेत ते लग्नाच्या वयाचे आहे, विवाह विवाह योग त्यांचा जुळून येत नसेल, तसेच कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला नेहमी अपयश येत असेल, त्याचबरोबर संतानप्राप्तीसाठी तुमच्या घरामध्ये मुलं आहेत, त्यांचे लग्न झालेले आहे, भरपूर वर्ष झाले परंतु त्यांना संतानप्राप्ती होत नसेल, अशा बऱ्याच समस्या ज्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी या समस्यांना कारणीभूत असलेले जे काही गोष्टी आहेत म्हणजे तुम्हाला असलेले दोष, तुमच्या घरा घराला लागलेले दोष, त्याचबरोबर तुमचे ग्रहदोष जे आहेत ते सुद्धा कारणीभूत ठरत असतात. तर पहा, तुम्हाला उद्या श शाकंभरी पौर्णिमा आहे तर या दिवशी तुम्हाला आपल्या पितरांची देखील सेवा करायची आहे. त्या त्याचबरोबर तुम्हाला या घरातील जी काही स्त्री आहे म्हणजेच ती कुलस्त्री जी आहे तिने पहाटे लवकर उठावे, स्नान करावे, स्वच्छ कपडे परिधान करावे. स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. तुमच्या घराच्या मुख्य दरवाजामध्ये तुम्हाला हळदीचं पाणी टाकायचं आहे.
त्याचबरोबर तुमच्या घराच्या बाहेर छानशी रांगोळी काढायची आहे. यानंतर देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो दिवसभरामध्ये जेव्हा वेळ भेटेल तेव्हा करायचा आहे. तसेच तुमच्या घरामध्ये जर काही टाक असतील देवीचे, कुलदेवीचे, तर तुम्हाला त्यावरती उद्या अभिषेक करायचा आहे. उद्या शाकंभरी पौर्णिमेची समाप्ती होणार आहे, म्हणजेच नवरात्राची समाप्ती होणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीने त्या टाकांवरती अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी काय करायचं आहे, आता तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ते एका प्लेटमध्ये घ्यायची आहे. त्यावरती तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला जर जमलं तर कुंकवाने सुद्धा, कुंकवाचं थोडंसं पाणी करायचं, त्याने सुद्धा अभिषेक तुम्ही करू शकता. त्यानंतर स्वच्छ पाणी घालायचं आहे आणि नवार्णव मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे किंवा ओम अन्नपूर्णाय देवी नव नमो नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला तिला अभिषेक घालायचा आहे. अकरा वेळा तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्हाला ती मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे आणि एका प्लेटमध्ये किंवा मग एका वाटीमध्ये तुम्हाला ती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, मूर्तीवरती अभिषेक करण्यासाठी म्हणजेच तुम्हाला जे अर्पण करायचं आहे ते म्हणजे तांदूळ. तर तांदूळ हे अखंड घ्यायचे आहेत, कुठेही तुटले फुटलेले तांदूळ तुम्हाला घ्यायचे नाही. तर तांदूळ आपल्याला एवढे घ्यायचे आहेत की त्या तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत तांदूळ येतील एवढे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. आता हे तांदूळ कसे अर्पण करायचे तर तुम्हाला सांगते. आता तांदूळ कसे तुम्हाला अर्पण करायचे आहेत तर तुमचा अंगठा, त्याचबरोबर मधलं बोट, त्यानंतर मधल्या बोटाच्या शेजारी करंगळीच्या शेजारचं जे अनामिका आहे या तीन बोटांनी तुम्हाला देवीवरती तांदळाचा अभिषेक करायचा आहे. त्या देवीला तांदूळ अर्पण करायचे आहे, डोक्यावरून तांदूळ अर्पण करायचे आहे. हा हे तांदूळ अर्पण करत असताना तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. नवार्णव मंत्र जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही ओम अन्नपूर्णाय देव्ये नमो नमः या मंत्राचा जप करू शकता. आता नवार्णव मंत्र हा तुम्हाला जर माहीत नसेल तर मग तुम्ही यूट्यूबला सर्च करून तो तुम्हाला मिळू शकतो. तर नवार्णव मंत्र असा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे. तर हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि तांदूळ अर्पण करायचे आहे. तांदूळ एवढे अर्पण करायचे की देवीच्या खांद्यापर्यंत येतील एवढे तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहे किंवा तुम्ही मुठीमध्ये सुद्धा घेऊन तांदूळ अर्पण करू शकता. यानंतर तुम्हाला देवी अन्नपूर्णेला हळद कुंकू व्हायचं आहे. त्या तांदळावरती सुद्धा हळद कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर एक रुपयाचं नाणं देवीच्या समोर ठेवायचं आहे, त्यावरती हळद कुंकू वाहायचं आहे. त्यानंतर देवीला एक लाल कलरचं फूल देखील अर्पण करायचं, धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि त्यानंतर ती मूर्ती तुम्हाला त्या ता ताटासोबतच म्हणजे ज्यामध्ये तुम्ही तांदूळ अर्पण केले त्याच्यासोबतच तुमच्या घरामध्ये जे स्वयंपाकघर आहे तर त्या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. तर स्वयंपाकघरामध्ये कशा पद्धतीने ठेवायची तर तुम्हाला एक कोपरा जो आहे त्या कोपऱ्यामध्ये स्वच्छ जागा पुसून घ्यायची आहे, त्यावरती चौरंग ठेवून ही मूर्ती जी प्लेट आहे ती ठेवायची आहे. त्यानंतर तिथे तुम्हाला तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्तीही ठेवायची आहे. देवी शाकंभरी ही करुणा आणि आपुलकीचे रूप देते. तिचे नाव शक म्हणजेच भाज्या आणि औषध औषधी वनस्पती आणि फळे आणि तसेच अंबरीवरून आलेले आहे. तिचे पालनपोषण करणारा हा स्वभाव दर्शवते. शाकंभरी देवी तिच्या भक्तांचे, विशेषतः जंगलातून प्रवास करणाऱ्यांचे रक्षण करते आणि तिच्या खालचे खालचे हात हे फळे, भाज्या आणि औषधी वनस्पती देतात. आणि म्हणूनच शाकंभरी देवी ही खूप महत्त्वाची देवी मानली जाते. त्यामुळे पहा, या दिवशी तुम्हाला तुम या नवरात्राची समाप्ती होणार आहे आणि तुम्ही जर तुमच्या कुळा कुळदेवीचा कुळाचार केलेला नसेल तर तुम्ही या पौर्णिमेच्या दिवशी देवीचा कुळाचार हा करू शकता. म्हणजेच तुमच्या घरामध्ये जी काही टाक आहेत तर त्या टाकावरती अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर त्या देवीचे हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून पूजा अर्चाही करायची आहे. त्याचबरोबर देवीची ओटी तुम्ही भरलेली नसेल तर ती तुम्ही घरच्या घरीच भरायची आहे. तसेच पहा, ज्या आपण तांदूळ स्वयंपाकघरामध्ये ठेवलेले आहे ते ते दिवसभर रात्रभर म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी तिथेच ठेवायचे आहे. नंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, त्या तांदळामधले थोडेसे जे तांदूळ आहेत तर ते तुम्हाला एका वाटीमध्ये शाकंब जी आपली अन्नपूर्णा देवी आहे तिच्या तिला ठेवून ते तुमच्या देवघरामध्ये स्थापन करायचे आहे. आणि जे उरलेले तांदूळ आहेत त्यातले थोडे तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खायला द्यायचे आहे, थोडे तांदूळ तुमच्या साठवणीच्या तांदळामध्ये मिक्स करायचे आहे. अशा पद्धतीने हा प्रभावी उपाय करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.